नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय AjitDadaPawar साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये, फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये या ठिकाणी दादांचं आगमन या विचार मंचावरती या ठिकाणी होत आहे. आज
आदरणीय
दादांचं स्वागत आणि विचार मंचावरील सर्व मान्यवरांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देगलूर शाखेच्या वतीने या ठिकाणी भव्य असा मोठा हार घालून सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत, त्यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. सर्वच या विचार मंचावरती, या व्यासपीठावरती जी जमलेली मंडळी आहे त्या सर्वांचं स्वागत आपण या ठिकाणी करतो आहोत. आणि लागलीच यानंतर आपण पक्षप्रवेश करणार आहोत. मी ज्यांची नावं या ठिकाणी घेतो.